नमस्कार, आज आपण तांदळाच्या पापड्या बनवणार आहोत. खूप छान अशा या पापड्या तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ आपल्याला हातावर चोळून अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. तर हे पाणी आता मी काढून घेते आणि दुसरं पाणी टाकून परत एकदा हे तांदूळ धुवून घेऊ. तर जोपर्यंत आपल्याला स्वच्छ पाणी तांदळामध्ये निघत नाही तोपर्यंत तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर धुतल्यानंतर तांदूळ मी डब्यामध्ये टाकलेले आहेत. भरपूर असं पाणी टाकून डब्याला झाकण लावून दोन दिवस हे तांदूळ भिजवून घेऊ. तर संध्याकाळी पाणी बदलत हे तांदूळ आपल्याला दोन दिवस भिजवून घ्यायचे आहेत. तर दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ खूप छान असे आपले भिजलेले आहेत. आता हे तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीमध्ये काढल्यानंतर पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि फॅनच्या हवेखाली आपल्याला हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये हे तांदूळ अजिबात आपल्याला वाळवायचे नाहीत, फॅनखाली वाळवायचे आहेत आणि गिरणीमध्ये दळून आणायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता गिरणीमधून मी दळून आणलेलं आहे. खूप छान असं आपलं बारीक पीठ तयार झालेलं आहे. पाहू शकता बारीकच आपल्याला दळून आणायचं आहे. तर इथे मी अर्धा किलोचेच पापड बनवणार आहे. त्यासाठी मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, एक चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. पाणी टाकून मिक्स करून घेऊ. तर आपल्याला इथे पाणी टाकताना थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, एकदमच पाणी टाकायचं नाही, पातळ होण्याची शक्यता असते. तर जास्त आपल्याला बॅटर पातळसुद्धा करायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. तर खूप छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून हे बॅटर आपल्याला एक तासासाठी भिजवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक तासानंतर बॅटर आपलं घट्ट झालेलं आहे. भिजल्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतं. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तर अजून आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे.
आता इथे तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं पापडासाठी तयार झालेलं आहे. असंच आपल्याला बॅटर लागणार आहे, कारण जास्त बॅटर जर घट्ट झालं तर पापड्यासुद्धा जाड तयार होतात, पातळ होत नाहीत. त्यासाठी आपल्याला पापड्यासाठी लागणारं साहित्य पहा. मी मोठी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. एक आपल्याला सुई लागणार आहे आणि अशा आकाराची आपल्याला दोन ताटंसुद्धा लागणार आहेत आणि ताटं पुसण्यासाठी आपल्याला कॉटनचा कपडासुद्धा लागणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊ, तोपर्यंत आपण पापडी बनवून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्या पापडीसाठी आपल्याला बॅटर लागणार आहे. तर छोट्या चमच्याने मी ताटावर पापडीसाठी बॅटर घेणार आहे. तर एका चमच्याची आपली पापडी तयार होते. तर अशा प्रकारे आपल्याला उभं ताट धरून फिरवायचं आहे, गोल गोल फिरवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पापडी तयार झालेली आहे, पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर पाण्याच्या साईडला पापडी राहील अशा प्रकारे आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि पापडी वाफेपर्यंत आपण दुसरी पापडीसुद्धा तयार करून घेऊ. तर एका चमच्याची एक पापडी तयार होते, जास्त घ्यायची गरज पडत नाही, नाहीतर पापड्या जाड होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता गोल गोल ताट फिरवलं की आपल्या गोल गरीत अशा पापड्या तयार होतात. तर दुसरीसुद्धा आपली पापडी तयार झालेली आहे, पाहू शकता. आता पहिली पापडी आहे ती काढून घेऊ आणि दुसरी यावर मांडू. पाण्यावर दुसरी पापडी मांडल्यानंतर पहिली पापडी जी आपण काढली आहे ती गार थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर इथे परातीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पापडी टाकून पापडी थंड झाली की सुईच्या साहाय्याने आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पापडी उचलून एका दोरीवर ठेवायची आहे. तर इथे मी दोरी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दोरीला पापडी चिटकवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली पांढरी शुभ्र पापडी तयार झालेली आहे. तर दुसरी पापडी करताना आपल्याला कॉटनच्या कपड्यांनी ताट स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, ओलं ठेवायचं नाही, कोरडं करायचं आहे पुसून. आणि एक चमचा बॅटर घेऊन अशा प्रकारे गोल गोल फिरून आपल्याला पापडी बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी आपली पापडी तयार झालेली आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता दुसरीसुद्धा मी पापडी तयार करून घेतलेली आहे आणि काढूनसुद्धा घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. खूप छान अशा मस्त पातळ पापड्या तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी दोरीला पापड्या चिटकून ठेवलेल्या आहेत. थोड्याशा ओल्या आहेत तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे ठेवायच्या आहेत आणि थोड्याशा सुकल्या की दुसऱ्या कपड्यावर आपल्याला ह्या पापड्या काढून टाकायच्या आहेत वाळवण्यासाठी. तर इथे मी उन्हाला ह्या पापड्या वाळवून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता काही पापड्या आपल्या वाळलेल्यासुद्धा आहेत. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता अलगदच आपल्या पापड्या निघत आहेत. दोन दिवस पापड्या उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की पापड्या कशा झाल्या.